झालेली आहे तेलंगणामध्ये अटक झाली एक महिना त्यानं पहिली प्रतिक्रिया म्हणजे अशा माणसानं एक महिना आमच्या कोल्हापूरची भाषेत तर तंगवातंगवी केली ही खूप मोठी गोष्ट आहे दुसरी महत्वाचं गोष्ट याच्यामध्ये हे आहे की एक महिनाभर झालं तमाम अखंड महाराष्ट्रातील देश विदेशातील सगळे शिवप्रेमी या शिवाजी महाराज संभाजी महाराज राष्ट्रमाता जिजाऊंच्या बद्दल विष ओकणाऱ्या व्यक्तीला अटक करावी म्हणून सातत्याने त्यांनी सोशल मीडिया असेल आणि इतर जी माध्यमं मा आहेत त्याच्यावर विषय लावून धरला त्या सगळ्या शिवप्रेमींचं पहिल्यांदा मी आभार मानतो की त्यांनी खूप चांगल्या पद्धतीनं पाठिंबा दिला या सगळ्या ह्याला आणि त्यामुळं शासकीय यंत्रणे दबाव आला आणि पोलीस यंत्रणेनं सुद्धा चांगलं काम केलं आमचे वकील असीम सरोदे असतील माझे सगळे सहकारी असतील सगळे पाठीमागे राहिले आणि एका विकृत व्यक्तीला विकृत इतिहास सांगणाऱ्या व्यक्तीला अटक झालेली आहे आणि त्याबद्दल समाधान आहे पण इथून पुढे जाऊन जोपर्यंत कायदेशीररित्या अशा व्यक्तीला शिक्षा होत नाही तोपर्यंत हा लढा चालूच राहील तर आज त्याच्यात जामीन अर्जावर उच्च न्यायालयामध्ये सुनावणी देखील होणार होती मात्र ही सुनावणी होण्याआधीच त्याला ताब्यात घेतले गेले हा योगायोग म्हणायचा का तुम्हाला वाटतं का ज्या पद्धतीनं गेले महिन्याभर तो पोलिसांना मिळत नव्हता आणि आज ही सगळी सुनावणी होण्याआधी तो सापडले आमच्या वकिलांनी सरकारी वकिलांनी पोलिसांच्या यांनी खूप चांगल्या पद्धतीनं बाजू मांडलेली होती आणि म्हणून कोल्हापूर न्यायालयातला त्याचा जामीन नाकारला गेलेला होता आणि उच्च न्यायालयात सुद्धा तशीच परिस्थिती होती की जामीन नाकारलं जाणं हे तशा पद्धतीनं होणार होतं असं दिसत होतं आणि त्यामुळंच कदाचित त्याच्या ते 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 जे काही त्याला वाचवणारी जी यंत्रणा होती महिनाभर त्यांनी त्याला सल्ला दिला असावा की आता तुझ्याकडं काही पर्याय नाही आहे म्हणून त्यांनी अटक करून घेतली असेल कायदेशीर कारवाईपर्यंत असतील कायदेशीर कारवाई होणं गरजेचं आहे असं तुम्ही म्हणतात मात्र असीम सरोदे यांनी दरम्यान देखील कोर्टामध्ये सांगितले कोल्हापुरातील देखील काही वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांचं मार्गदर्शन तो घेतोय मग अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला वाटतं का की ही सगळी केस स्ट्रॉंग होण्याच्या दृष्टीनं कोल्हापूर पोलीस देखील प्रयत्न करते खर तर मोबाईलचे जे तांत्रिक पुरावे जे आहेत ते सगळे पोलिसांच्याकडे अगोदर जमा केलेले आहेत आणि त्यामुळं ह्याच्यावर चांगल्या पद्धतीनं कारवाई होईल असा मला विश्वास आहे कारण ही लोकशाही आहे पण जे काही मंडळी त्यांना सपोर्ट करत होती अशा मंडळींचा तो शोध आता घेतला पाहिजे तो कुठं राहिला महिनाभर त्याच्या संपर्कात कोण होतं त्याला का सपोर्ट करत होती त्यानं काय काय हालचाली केल्या या सगळ्या गोष्टी या जनतेसमोर आल्या पाहिजेत असं मला वाटतं त्याला वाचवणारी एक महिनाभर जर असा चिल्लर माणूस इकडे तिकडं सापडत नसेल पोलिसांना तर त्याला वाचवणारी एक यंत्रणा कार्यान्वित होती असं आपण म्हणू शकतो असा अंदाज लावू शकतो त्यामुळे त्यांचा शोध घेणं आता तो सापडला असेल तर कसून त्याची चौकशी झाली पाहिजे असं माझं त्याला वाचवायचा प्रयत्न करणाऱ्यांवर देखील मग पुणे दाखल झाले पाहिजे असं वाटतं का तुम्हाला पोलिसाला पोच लावली का चौकशी व्हायला पाहिजे कारवाई झाली पाहिजे कारण महिनाभर त्यांनी त्याला जा, आश्रय दिला देखील या व्यक्तीला समर्थन दिलं सपोर्ट केला वाचवण्याचा प्रयत्न केला त्या सगळ्यांचे चेहरे या महाराष्ट्राच्या चे समोर आले पाहिजेत शिवाजी महाराज संभाजी महाराज राजमाता जिजाऊ साहेब यांच्याबद्दल विकृत लिखाण करणाऱ्या व्यक्तीनं बोल बोलणाऱ्या व्यक्तीला वाचवणारी प्रवृत्ती कोण आहे महाराष्ट्रासमोर आलं पाहिजे असं मला वाटतं अपडेट अशी आहे की प्रशांत अटकपूर्व जामीन अर्ज केला होता तो मागे घेतलेला आहे त्याच्या वकिलांना मी सुद्धा आमचे वकील ॲडव्होकेट असिम सरदे सरांशी बोललेलो आहे एकदा तो जामीन होता तो अटकपूर्वसाठी होता आता अटक झाल्यानंतर त्याचा रिलेव्हन्सच राहत नाही त्यामुळे मागे घेतला काय आणि न घेतला काय याचा काही संबंधच येत नव्हता आता त्याला कांगावा करू शकतो अटकपूर्व जामिनासाठी अर्ज केलेला होता अटक झालेली आहे तांत्रिकदृष्ट्या आता त्या त्या अर्जाचा काहीच रिलेव्हन्स राहिलेलं नाही असं आमच्या वकील साहेबांनी आम्हाला सांगितलेलं होतं की एका बाजूला सुनावणी होणार होती महिनाभर तो सापडत होता मात्र सुनावणी होण्याआधी एक तासभर आधी तो पोलिसांना सापडतो हा योगायोग मग म्हणजे कसं बघता या सगळ्या या सगळ्याचाच तपास केला पाहिजे असं माझं मत आहे आणि योगायोग आहे का मुद्दा म्हणून केलाय हा सगळ्याचा तपास करायला पाहिजे आता मी इथं बसून तर ते सगळं सांगू शकत नाही की नेमकं काय झालंय पण घटना अशा घडतात की योगायोग वाटावा असं वाटतंय काय सांगाल आपण पाहतो की तुमचे जे काही व्हिडिओ आहेत विकृत पद्धतीने बोलत असतात तुम्हाला फोन करताना सुद्धा रात्री सव्वा वाराच्या दरम्यान फोन आलेला आहे म्हणजे कुठेतरी वेगळ्या पद्धतीनं जे खरे विचार मांडतात त्यांना रोखण्याचा प्रयत्न केला जातो या महाराष्ट्रात असं वाटतंय सगळ्या भारतभरातच गेले दहा पंधरा वर्ष ही परिस्थिती आहे कारण सगळ्या भारतात आपली मित्रमंडळी आहेत जे जे सत्य इतिहास मांडत असतात त्या सगळ्यांना असा त्रास दिला जातो अत्यंत खालच्या पातळीवर जाऊन ट्रोलिंग केलं जातं कुटुंबावर बोललं जातं आणि ही सगळी मंडळी जी आहेत ती प्रोफाईल लॉक असणारी असतात किंवा एका विशिष्ट विचारधारेच्या संबंधित एका विशिष्ट विचारधारेच्या फॉलोअर असणारी ही सगळी मंडळी आहेत आणि ही विकृत मंडळी आहेत त्यांना फक्त ते पाठीमागून धमक्या ते देतात समोरून बोलायचं आतापर्यंत कुठल्याही व्यक्तीचं धाडं झालेलं नाही कारण आम्ही सत्य सांगतो आणि सत्य म्हणजे मी तर इतिहास संशोधनाचं जे काम करतो अभ्यासाचं काम करतो त्याच्यात कागदपत्र बोलत असतात मी स्वतःचं काहीच सांगत नाही जे सत्य कागदात आहे ते मी मांडत असतो आणि असे ट्रोलिंग करणाऱ्यांना जसे हे कोर्टकर सारखे विकृत आहेत तसेच हे ट्रोलिंग करणारे सुद्धा विकृत आहेत यांच्यावर सुद्धा कारवाई केली पाहिजे आणि समाज सगळं बघत असतो की ग्रुप येऊन कशा पद्धतीनं एक एखादी टोल ढाळ जशी असते तशा पद्धतीनं सत्य इतिहास मांडणाऱ्यांच्यावर कशा पद्धतीने एका विशिष्ट विचारधारेचीच मंडळी एकत्र येऊन कसं कर करतात हे सगळं बघत असत शिवाजी महाराजांच्या विचाराने हे सरकार चालतं असं म्हणता मग अशा गोष्टींवर या सरकारनं कशा प्रकारे लक्ष दिलं पाहिजे काय खबरदारी घेतली पाहिजे महाराष्ट्रात कुठलंही सरकारे शिवप्रेमी असता असे माझी धारणा आहे मी पहिल्यापासून सांगतोय कुठल्याही विचारधारेची युद्धे त्यांचे विचार वेगवेगळे असतील पण अशा पद्धतीनं शिवाजी महाराजांच्यावर एकदम खालच्या थरावर जाऊन बोलणार यांच्यावर सरकारनं कडक कारवाई करावी त्यांना थोपवलं थोपवलं जायला पाहिजे त्यांना ही अपेक्षा जशी सगळी माझी आहे तशी सगळ्या इतिहासप्रेमींची सगळ्या शिव शिवाजी महाराज महात्मा फुले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शाहू महाराज यांच्या अनुयायांची आहेच हिंदीमध्ये त्या कहेंगे प्रशांत आज